बघा, आजपर्यंत काँग्रेस पक्षाने जे काय काय काम केलेलं आहे, आत्तापर्यंत काही उन्नती केलेली नाही. आज जे महायुतीचं सरकार आहे, काही ना काहीतरी करून दाखवतंय. आणि हा राहुल गांधी हा पैसेवाला माणूस आहे, यांनी काय काय काम केलेलं आहे? काही काम केलेलं नाही ना. यांची खाली एकमेकाचे आरोप प्रत्यारोप करणं हाच यांचा धंदा झालेला आहे. पब्लिकसाठी काय काम करा. आणि महायुतीचं सरकार हे एक नंबर चाललेलं आहे, गोरगरिबाला ते मदत करतंय.